आज मोबाईल फोन ही काळाची गरज बनली आहे, पण कधी कधी ती एक गरज एक शॉर्टकट ठरते. विशेषतः जेव्हा पालक मुलांना शांत ठेवण्यासाठी त्यांच्या हातात मोबाईल फोन ठेवतात. जेव्हा मूल रडतं, कंटाळलेलं असतं किंवा काहीतरी नवीन मागतं, पालक पटकन मोबाईल फोन देतात. तात्पुरती शांती मिळते, पण दीर्घकाळात तेच मोबाईल फोन मुलाच्या विकासावर परिणाम करू लागतो. दोन हजार तेवीस मधील टाइम्स पेरेंटिंग सर्व्हेनुसार तब्बल शहात्तर टक्के भारतीय पालक मुलांना शांत करण्यासाठी मोबाईल फोन देतात. पण या सवयीचा त्रास पुढे त्यांच्या एकाग्रतेला, झोपेच्या वेळांना आणि वर्तणुकीला देखील होतो. या अतिवापरामुळे मुलं प्रत्यक्ष जगाशी संपर्क हरवू लागतात. त्यांच्या भावनिक विकासात अडथळे येतात, शारीरिक हालचाली कमी होतात आणि संवाद कौशल्यही खुंटतं. डब्ल्यू एच ओचं स्पष्ट मत आहे, दोन वर्षांखालील मुलांना स्क्रीन समोर ठेवूच नये. पण वास्तव नेमकं काय सांगतो? स्मार्टफोनने मुलांना हातात खेळणी तर दिली, पण त्यांचं बालपण हरवून घेतलं. मुलांना शांत ठेवण्यासाठी फोन द्यायला हवा की आपला वेळ? प्रश्न सोपा आहे, उत्तर कठीण नाही. मोबाईल हे साधन आहे, पालकत्वाचा पर्याय नाही.